काकी रोज हाक मारल्याशिवाय जाणार त्याला लहानपणापासून आहे. गावचं वातावरण किती चांगलं असतं ह्याचा तुम्ही विचार करा. काय घेतलं तू? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता ह्याला कोण कोण ओळखतं सांगा बघू दे. हा आपला भावेश, म्हणजे गावी असताना बघा तुम्हाला मी मला वाटतं 3 ते 4 व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे भावेशला. हा माझा पुतण्या, म्हणजे चुलत पुतण्या आहे आणि गावाहून तो आलाय काल. तर आज सकाळी सकाळी भेटायला आला तो मला, त्यांच्या काकांना आणि वाघ्या आणि शेरू यांना. आणि जोडीला त्याची चुलत बहीण पण होती, ही बघा. म्हणजे अगदी आठवणीने दोघं जण आले. हा म्हणजे फारसं असं लांब राहत नाही, आमच्या एक म्हणजे शेजारीच दुसरी एक वाडी आहे तिथे राहतात ते, एक 5 मिनिटाचं अंतर आहे. बराच वेळ तो बसला होता, भरपूर अशा गप्पा झाल्या. आणि महत्त्वाचं काय तर गावची बातमी आपल्याला मिळाली की झाडं कशी आहेत, काय घर बीर सगळं. तर आता गावची आठवण निघालीच आहे तर तुम्हाला मी सांगते, कालच मी ना रियाला फोन केला होता आणि तिच्याशी बोलणं झालं काल फोन, म्हणजे महिन्यातनं एखाद दोन फोन करते आणि चौकशी करते, म्हणजे झाडं आपली कशी आहेत, खास करून झाडांसाठी फोन लावला जातो. अगदी व्यवस्थित आहे सगळी झाडं आपली. आता जाणं होईल तेव्हा दाखवीनच तुम्हाला मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता वाजलेत दुपारचे 12. जेवण करायचं माझं बाकी आहे. आज दुपारच्या जेवणात फारसं असं काही नाही करणार आहे, फक्त खिचडी करणार आहे. सकाळी शिरा बनवला होता नाश्त्यामध्ये आणि सर्वजण नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत. आता कुणालला गेलेला आहे मेडिकलमध्ये, म्हणजे भाग्या आणि शेरू यांचं खाणं आणायचं आहे, त्याच्यामुळे तो आता बाहेर गेला, येईल एक 5-10 मिनिटामध्ये येईल तो. काय झालं आहे, थोडीशी तब्येत ना माझी बरी वाटत नाही मला, म्हणजे एक 3-4 दिवस झाले थोडंसं विकनेस वाटतो आहे, त्याच्यामुळे विचार करते की डॉक्टरकडे आज संध्याकाळी ना जाऊनच येते. म्हणजे थोडीशी टाळाटाळ करते मी डॉक्टरकडे जायला, कंटाळा येतो ते औषधं वगैरे खायचा. पण आत्ता असं मला वाटते की जावं लागेल, नाहीतर हालत खराब होऊन जाईल माझी. संध्याकाळी जाऊन येते, कुणालच्या बाबा आले ना का मग दे ते दुसरं पॅकेट. हे बघा कुणाल आला ना तसं बघा यांची गडबड चालू झाली. ते खाऊ त्यांचं आणलं ना पॅकेट, ते बघा बस झालं आता. तर कुणाल आला ना म्हणून मी जरा थांबली होती, दरवाजा आवाज आला ना आणि मग हे दोघं जण मग ना लगेच धावतात दरवाजाकडे, जरा पण त्यांचा आवाज आला ना की लगेच, अगदी झोपलेले असते ना तरी पण उठतात आणि लगेच धावतात. तर चला आता किचनची जरा लाईट पेटवते आणि कुणाला अगोदर गरम पाणी करून देते प्यायला. सकाळी प्यायलाच ना रे, त्याचं काय ते चालू आहे, लॅपटॉपवरती काम करतो ते. म्हणजे त्याला सर्दी झालेली आहे, म्हणजे मला वाटतं जवळजवळ 15-20 दिवस होऊन गेले असतील, जास्तच औषधं पण झाली खाऊन, आयुर्वेदिक उपाय पण सगळे करून झाले, घरगुती पण करून झाले, पण काही त्या सर्दीमध्ये फरक पडत नाही आहे, त्याचं चालूच आहे. आता हे कसं आजूबाजूला सगळं काम चालू आहे फर्निचरचं, परत इथे समोर पण ते बिल्डिंगचं वगैरे बघा काम चालू आहे, त्याच्यामुळे धूळ माती अशी भरपूर आणि त्याचा त्रास ह्याला होतो. आणि सर्दीचा त्रास त्याला लहानपणापासून आहे, गावी होता तेव्हा नव्हता हा त्रास. काय रे कुणाल, गावाला होता तेव्हा त्रास होता हा?
गावाला होतं ना किती म्हणजे इतकी थंडी असायची, पण कधी त्याला म्हणजे खोकला जरी झाला ना तरी पण 2 दिवसामध्ये बरा होऊन जायचा घरचं औषध घेऊनच. आणि आता इथे किती औषधं करते पण काही फरकच पडत नाही, तेवढ्यापुरतं असतं, पुन्हा 2 दिवसांनी पुन्हा ते सर्दी चालूच आहे, असं सगळं आहे. आणि आता त्याला गरम पाणी जरा करून देते. आता 2 दिवस झाले ना गरम पाणी दिवसात 3-4 वेळा पितोय, त्याच्यामुळे थोडासा फरक पडलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे गावचं वातावरण किती चांगलं असतं ह्याचा तुम्ही विचार करा. तर त्याच्याशीच मला बोलवत होता की आई गावी चांगलं होतं, म्हणजे असं काही आजारपण वगैरे नव्हतं, पण बाकीच्या गोष्टींचा पण विचार करावा लागतो ना त्याच्यामुळे. आता ह्या दोघांची मस्ती बघा कशी चालू आहे, भाग्याने शेजारची, ते बघा दोघंजण. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले की खूप सारी औषधं घरगुती उपाय करून झाले पण काही फरक पडलेला नाही. तर 2 दिवस झाले ना हे असं गरम पाणी करून देते ना, त्याच्यामुळे थोडासा फरक पडलेला आहे. दिवसातनं 3 ते 4 टाईम असं गरम पाणी म्हणजे कोमट गरम करायचं, म्हणजे जितकं आपण गरम पिऊ शकतो अशा पद्धतीने गरम करायचं. आणि मग हळूहळू चहा पितो ना त्या परीने हे पाणी प्यायचं, फरक पडतो. आणि कुणाला की नाही फरक पडतो ह्या गरम पाण्याचा, त्याच्यामुळे म्हटलं हा शेवटचा उपाय करून बघूया आणि फरक पडलेला आहे त्याला. दरे हे घे, गरम आहे, एक एक घोट पिया. काय चाललंय हे बघा दोघं कसे. काय झालंय शेरू? हां दुखी आत्मा. पाणी पी, पाणी पी तू. तर आता थोडंसं व्हिडिओबद्दल बोलते. आता हा जो व्हिडिओ आहे ना तो मी शुक्रवारी शूट केलेला आहे, पण मध्येच बघा शनिवार रविवार म्हणजे रविवारी मी मलाडमध्ये फिश मार्केटला गेले होते आणि नॉनव्हेज रेसिपी तुमच्याशी शेअर केली. तर मला असं वाटलं की सोमवार मंगळवार बघा माझे उपवास वगैरे पण असतात, तर रेसिपी कोणाला बघायला आवडेल की नाही आवडेल इतर दिवशी, त्याच्यामुळे एक हा व्हिडिओ मग मी मागे ठेवला आणि तो नंतर शूट केला होता व्हिडिओ, तो म्हटलं नॉनव्हेजचा वार आहे त्याच दिवशी म्हटलं तुमच्यापर्यंत पोचू दे हा विचार. हा. तर इथे मी किचनमध्ये सुरुवात केलेली आहे दुपारच्या जेवणाला. आता खिचडी बनवण्याचं कारण पण तुम्हाला मी सांगितलं, थोडीशी तब्येत माझी त्या दिवशी डाऊन होते. आता ह्या गोष्टीला विचार झालेले आहेत. आता माझी तब्येत एकदम छान आहे, कुणालची पण तब्येत खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही अशी काळजी वगैरे करू नका, कारण 2 ते 3 दिवस जुना हा व्हिडिओ आहे आपला. तर इथे मी खिचडीसाठी तुरीची डाळ असते ना ती मिक्स केलेली आहे मुगाच्या डाळीमध्ये, आणि तांदूळ घेतलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे टाकून सुद्धा खिचडी खूप छान बनते. कांदा टोमॅटो असतं ना त्याची फोडणी द्यायची, जिरं वगैरे टाकून हिंग वगैरे टाकून. रेसिपी काही तुमच्याशी शेअर करत नाही आहे, कारण खिचडी म्हटलं का जास्त असं कोणाला आवडत नाही. आमच्याकडे पण तेच आहे, खिचडी म्हटलं का अजिबात कोणाला आवडत नाही, पण पोटासाठी बघा खिचडी चांगली असते की नाही, त्याच्यामुळे 15 दिवसांनी किंवा मला तर वाटतं आठवड्यातनं एकदा तरी खायला पाहिजे, पण आमच्याकडे नाही आवडत. कधीतरी चुकून अशी खिचडी ना केली जाते, महिन्यातनं एकदा किंवा 15 दिवसांनी एक. आता थोडंसं तुमच्या कमेंट्सबद्दल बोलते. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मलाड फिश मार्केटच्या व्हिडिओमध्ये भरपूर असे म्हणजे एक कमेंट होती आणि त्याला भरपूर असे लाईक पण आले होते की ताई तू म्हणजे ड्रेस वगैरे मी घालते ना तर मीच वेगळी ड्रेस वेगळं असं सगळं असतं. म्हणजे गावी पण तसंच मी राहायची आणि आता मुंबईमध्ये आल्यावर तीच परिस्थिती आहे. सगळं चेंज करायचं पण थोडासा वेळ जाईल ताईंनो, कारण काय झालं आहे तुम्ही आता बघताय की कपडे वगैरे ठेवायला आम्हाला जागा नाही, सगळं बॅगेमध्ये कोंबून ठेवलं आहे. म्हणजे हॉलमध्ये बघा 2-3 बॅगा तुम्हाला दिसत आहेत आणि आतमध्ये बेडरूममध्ये कपाट आणि तिथे थोडेसे कपडे ठेवलेले आहेत. पण काय असं बेडरूमचा दरवाजा बघावा तेव्हा तो बंद असतो, त्याच्यामुळे ना खूप अशी ना अडचण होते. आता काय करते मी, कपडे जे आपल्याला हवेत ना ते बाहेरच हॉलमध्ये ज्या बॅगा आहेत ना त्यातच ठेवलेले आहेत, गरजेप्रमाणे ठेवलेले आहेत. आणि जे हाताला कपडे लागतील ना ते घ्यायचे आणि घालायचे. म्हणजे सध्या काय फक्त आपलं अंग झाकलं पाहिजे, फक्त हीच परिस्थिती आहे. बाकी असं मॅचिंग पाहिजे असं काही नाही आहे. हेही दिवस जातील ताईनो. आता हे असं का, तर ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मागे जेव्हा मी व्हिडिओ केला होता, जेव्हा मी सगळ्या गोष्टी पाहिल्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की महाभारत रामायण संपणार नाही आहे, हे चालूच राहणार आहे. आणि रोज रोज त्याच गोष्टी तुमच्याशी काय शेअर करायच्या आणि काय आपल्या घरातलं असं दाखवायचं ते मला पण बघा आवडत नाही, उगाचच चर्चा, त्याच्यामुळे नकोसं वाटतं आणि म्हणून मग मी नाही त्या गोष्टी शेअर करत. आणि जर का सांगायला गेलं तर बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला रोजच्या रोज पण दाखवू शकते, सांगू शकते. पण माझ्या मनाने या गोष्टी पटत नाही, कारण समोरचा माणूस बघा चुकीचं वागतोय हे मला कळतंय, तो मूर्खासारखा वागतोय म्हणून मी पण तसंच वागायचं, ह्या गोष्टी माझ्या मनाला पटत नाही आहे. पण ज्याच्या त्याच्या कर्माची फळं आहेत ती त्याला इथेच भोगावी लागणार आहेत. आणि माझं वाईट चांगलं बघायला देव बसलेला आहे, देवावरती माझा पूर्ण विश्वास आहे. तर मला माहीत आहे की मी चुकीची नाही वागत आहे. म्हणजे मी जर का चुकीची वागत असेन तर उद्या म्हणजे कोणाला तरी बाकी कोणाला नाही पण मला देवाला बघा त्या गोष्टीचा मला हिसाब द्यावा लागणार आहे, असं माझ्या मनाचे बघा विचार आहे. त्याच्यामुळे आता मी सरळ दुर्लक्ष करू या गोष्टीकडे. आता फक्त मी माझ्या कामाकडे माझा फोकस केलेला आहे. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई तू तुझ्या कामाकडे लक्ष दे, बाकी सगळ्या गोष्टी ज्या काही म्हणजे बिनकामाच्या आहेत त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको. आणि ही गोष्ट मला अगदी 200% पटलेली आहे. त्याच्यामुळे आता मी सगळं माझ्या डोक्यातून काढलेलं आहे आणि फक्त आणि फक्त माझ्या कामावरती मी फोकस केलेला आहे. आणि तसं पण आपल्याला बघा आता थोडे दिवस फक्त इथे राहायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळं चेंज होणारच आहे. त्याच्यामुळे नको त्या गोष्टीकडे आता लक्ष द्यायचं नाही, हे अगदी आम्ही तिघांनी पण ठरवलं आहे. आता थोडंसं व्हिडिओच्या क्लिपबद्दल बोलते हा. म्हणजे दुपारी जेवण म्हणजे खिचडी बनवून झाल्यानंतर गरम गरम खिचडी आम्ही खाल्ली सर्वांनी, दहीसोबत खाल्ली आहे, दहीसोबत खूप छान लागते. आणि थोड्या वेळाने कुणालची आत्या आहे ना त्या आल्या होत्या आणि करिश्मा आली होती, परत श्रद्धा पण आली होती, तर त्या पण मग जेवल्या. मग त्यांना पण खिचडी वगैरे आवडते सर्वांना, त्याच्यामुळे त्यांनी पण आवडीने खाल्ली. आणि नंतर मग आम्ही गप्पा गोष्टी करत बसलो होतो. आणि संध्याकाळच्या वेळेस कुणालच्या बाबा गाडीवरनं आले. माझं एडिटिंगचं काम बघा मी गाडीत बसून करते, तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
आणि मार्केटमध्ये जायचं होतं, म्हणजे मी एकटीच जाणार होती, पण कुणालचे बाबा म्हणाले की नाही मी पण येतो म्हणून. त्याच्यामुळे मग आम्ही संगाती गेलो बाजारामध्ये भाजी आणायला. आणि भाजी आणायला गेलो तिथे आपल्याला भेटलेले आहेत आपल्याला एक ताई, म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत जे आपले व्हिडिओ बघतात. आणि ह्या बघा, ह्या ग्रीन साडीवाल्या आहेत ना, त्यांना म्हणजे त्या एक 5 ते 10 मिनटं बोलल्या माझ्याशी, म्हणजे त्यांना भेटून पण मला असं खूप बरं वाटलं. तर भाजी घेऊन बघा मी घरी गेली. घरी गेल्यानंतर घरातलं काम आहे ना ते थोडंफार आटपलं. आणि बघा ही आपली भाभी, तिच्यासोबत आहे ना जायचं होतं आमच्या बिल्डिंगमध्ये, एकीकडे हळदी कुंकू होता, तर तिथे पण मी जाऊन आली. पुन्हा घरी आली, पुन्हा घरातलं काम सगळं आटपलं. आणि नंतरला म्हणजे घाईघाई कशासाठी, तर आम्हाला जायचं होतं कुणालच्या बाबाने मला पुन्हा बाहेर. म्हणजे आता काय की सगळं घरातलं काम झालं ना की सरळ दोघं पण आम्ही ना बाहेर पडतो. म्हणजे काय होतं की काही काही गोष्टी असतात, म्हणजे मनातल्या ज्या गोष्टी काही असतात त्या आपल्याला बोलायला बघा मिळत नाही नवरा बायको म्हणून. त्याच्यामुळे असं बाहेर पडलं ना का आपल्या गप्पा गोष्टी पण होतात, थोडंसं फिरणं पण होतं आणि थोडंसं म्हणजे मूड पण आपला चेंज होऊन जातो. तर आता म्हणजे किती बरेच दिवस झाले, जवळजवळ 7-8 दिवस झाले हे असं आम्ही करतो. आज आम्ही गेलो होतो लॉंग ड्राईव्हला, म्हणजे खूप अशी लांब फेरी मारली आम्ही, गाडीने गेलो मस्त वगैरे एक राऊंड मारून आलो. आणि आमच्या इथे ना एरियाच्या बाहेर पडलो ना तिथे एक खाऊ गल्ली, आणि तिथे म्हणजे असं भरपूर असं खाणं पिणं सगळं असतं विकायला. आता आम्ही काही जेवण वगैरे निघतो त्याच्यामुळे खाण्यापिण्याचा प्रश्नच येत नाही. तर इथे आईस्क्रीमवाला होता, म्हणजे फालुदा वगैरे असतं ना, त्या अशा गाड्या पण लागतात. तर कुणालच्या बाबांना हे सगळ्या गोष्टी म्हणजे थंड जे असतं ना ते त्यांना खूप आवडतं खायला. गाडी थांबवली आणि मग इथे त्यांनी फालुदा आणि आईस्क्रीम घेतला. ते खात खात आमच्या गप्पा गोष्टी सर्व चालू होत्या. मग म्हणजे कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आली ना, तरी पण बोलतात ना आपली एकमेकांची साथ जी असते ना नवरा बायकोची, ती कायम आहे ना सोबत असायला पाहिजे. आणि ती जर का साथ असेल तर कोणतीही अडचण, कोणतेही संकट आहे ना आपल्याला म्हणजे अगदी क्षुल्लक वाटतं. तर आता फक्त आपलं माइंड कसं चांगलं राहील ह्या विचारानेच आमचे हे बघा दोघांचे प्रयत्न चालू आहेत. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.